या जागेवर या पेशंटला Disc Bulge म्हणजे ते नस दबली होती. श्वास घ्या, श्वास घ्या. कमरामध्ये, मानामध्ये तुमची शीर दबली, त्याच्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशनची सल्ला दिली आणि चालताना बसताना तुम्हाला काही येत नाही. तसेच आमच्याकडे पेशंट आहे, आज त्यांचा मी रिव्ह्यू घेणार आहे. बोला, काय नाव आहे आपलं?
माझं नाव सदाशिव गोविंदराव शेळके. मी मरडसगावचा आहे, तालुका गंगाखेड आहे, जिल्हा परभणी. इथून मी आलेलो आहे.
कधीपासून त्रास आहे आपल्याला?
मला जवळजवळ एक वर्षापासून त्रास होता.
काय त्रासमुळे काय होते तुम्हाला?
मला भरपूर त्रास होता. माझ्या ही मान कमरेची जी नस दबलेली होती, पण मानापासून ते कमरेपर्यंत नस दबलेली होती. नस दबल्याच्या योगानं माझा पाय थरथर कापत होता, माझा बॅलन्स बिघडलेलं होतं. आता नंबर एक बॅलन्स आहे माझा आता.
आता कसा आहे तुमचा बॅलन्स?
सगळं
आता चालताना व्यवस्थित चालायले ना?
काही दिक्कत नाही. नंबर एक चालतो, असं मी मोकळं फट चालू शकतो, पण त्यावेळेस आधार घ्यावा असं वाटत होतं. मला तरी बी नांदेडला ट्रीटमेंट चालू होती माझी. मग तिथं सांगतील ऑपरेशन करायचं नांदेडमध्ये. पण मी ऑपरेशन टाळून मला काळे सरनं सांगितलं किंवा साहेबाकडे जा परभणीला आणि तिथे तुम्हाला 100% फरक बसतो. आज मला 100% फरक बसलेला आहे.